पण हा व्ह्यू बघायला एवढी मजा येते आणि एवढं छान वाटतंय आणि थंडी थंडी हवा. आता माझ्यासमोर मी तुम्हाला दाखवतो माझ्यासमोर काय आहे. हे बघा, हा पूर्ण व्ह्यू आणि हा कैची धाम टेम्पल. सगळीकडे घंट्या बांधलेल्या आहेत. असं मी ऐकलं होतं की इथे 1 करोडपेक्षा जास्त घंट्या बांधलेल्या आहेत आणि मला वाटलं की 1 करोड घंट्या किती असतील, तर ते इथे खरंच वाटतं की हां असतील म्हणून. हो, बघा किती साऱ्या घंट्या आहेत. हा नैनादेवी मंदिराचा परिसर आहे आणि नैनादेवी मंदिरासमोरच आहे नैनिताल लेक. हॅलो एव्हरीवन, देवभूमी उत्तराखंडमधून Vikrant Patil तुमचं स्वागत करतोय. कालचा दिवस आपला थोडासा नैनितालमध्येच फिरून गेला. नैनितालमध्ये बाबू नैनिताल कुत्रा मजा किया. हॅलो हॅलो डॉगी हट. कालचा दिवस आपला नैनितालमध्ये फिरून गेला. आपण मॉल रोड बघितला, नैनिताल लेक बघितला, नैनिताल लेकमध्ये आपण बोटिंग पण केली. सो आता मी तुम्हाला घेऊन जातो आज कैची धामला, जो आपल्या या ट्रिपचा मेन पॉईंट आहे कैची धाम. सो कैची धामला जाऊया, नीम करोली बाबांचं दर्शन करून घेऊया, तिथून बडे हनुमानजीला जाऊया. आणि माकडा बिकडा धावता नाही इथं. बडे हनुमानजी, नीम करोली बाबा, बडे हनुमानजी आणि बघू तिकडे ना अजून एक मुक्तेश्वर म्हणून टेम्पल आहे. 5 पांडवांनी स्थापन केलेलं शिवलिंग आहे तिथे मुक्तेश्वर म्हणून. सो मुक्तेश्वरला जर जायला भेटलं तर मुक्तेश्वरला पण जाईन, नाहीतर मग आज नैनादेवी टेम्पल. सो आजच्या दिवसामध्ये तुम्हाला कैचीधामचं दर्शन होईल. कैची धाम काय तडफडतं इथे, अरे जय बजरंगबली. हां, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कैचीधामचं दर्शन होईल, नैनादेवी टेम्पलचं दर्शन होईल, जे की 51 शक्तिपीठांपैकी एक आहे, आणि बडे हनुमानजी. सो 3 दर्शन करून घेऊया आणि बघू जर तिकडे गेल्यावर भीमताल पण आहे, जमलंच तर भीमतालला पण आपण व्हिजिट करू. कसं काय होतं आहे कंटिन्यू राहा, मजा तर येणार आहे. तुम्हाला जर कैचीधामला यायला जमत नाही, 51 शक्तिपीठांपैकी एक असलेलं नैनादेवी टेम्पलला जायला भेटत नाही, तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला व्लॉगमधून मी पूर्ण दर्शन देईन. कारण आज मी सोबत माझ्या 360 पण घेतलेला आहे. सो मी आलो आता काही नैनिताल टेम्पल, नैनितालच्या इकडे. हा पुढे नैनिताल आहे आणि खालून मी आलो, इकडून पुढे जातो एक रोड कैचीधामला. मी इथून प्लॅन केला की स्कूटी घेऊन.
94124.
चलो आता गाडी घेतो, डॉक्युमेंट्स क्लिअर झाले
तू का मोरा 94124.
आणि मग गाडी घेऊन आजच फिरेन, कारण गाडी घेतली की मग पाहिजे तिथे फिरता येईल आणि हवं तसं हवं त्या याच्याने जाता येईल.
3 डबल.
सो मग स्कूटीच घेतली. तुम्ही पण जर नैनिताल प्लॅन करत असाल तर स्कूटी घ्या, कारण इकडे फिरायला ते चांगलं पडतं. आणि पण इकडे आहे की मॉल रोडला वगैरे तिथे अलाउड नाही आहे, एंट्री नाही आहे. पण आज मी ते त्या साईडला जाणार नाही आहे. काल मी मॉल रोड फिरणार होतो म्हणून मी काल स्कूटी नाही घेतली आणि आज मग कैचीधाम करायचं आहे. सो तिकडे जायला मग मी स्कूटी घेतो आता. ही आजची आपली ॲक्सेस. तर काय चल आता फायनली गाडी घेतली आणि मी निघालो. पहिले तर जाईन हनुमानगडीला, त्याने रूट मॅप सांगितला मला. हनुमानगडीला जाईन आणि मग त्याच्यानंतर कैचीधाम, काकडीधाम टेम्पल हे सगळं करेन. चला आपण जाऊया आधी कैचीधामला. आणि आता नैनितालमध्ये पण गाडी चालवायची मजा आहे. मी पोचलो आता इथे हनुमानगडी टेम्पलला. चला आता जाऊया, वरती जाऊया आणि बजरंगबलींचं दर्शन करून घेऊया आपण. सो चलो आता पोचलो. परमपूज्य बाबा श्री श्री नीम करोजी महाराज जी, श्री संकटमोचन हनुमान मंदिर, श्री हनुमानगड, नैनिताल. चला आपण जाऊया आतमध्ये. पण इकडे प्रभू नगर के लिए सबका जैसे मंदिर पर खुलने का समय 6 वाजता मंगल मंदिर उघडतो. 6 वाजता लगेच मंगल आरती पण होते. ओके. आणि आज कांड आहे प्रत्येक मंगळवारी संध्याकाळी. आणि आज कालच माझं आम्ही इकडे येणार होतो, पण बरं झालं की काल मी नॉनव्हेज खाल्लं आणि आज कालचा तो प्लॅन कॅन्सल झाला. आज मंगळवार आहे आणि पहिलंच दर्शन आपलं हनुमानजीचं होत आहे. आणि आज मंगळवारी इथे सुंदरकांड पाठ पण आहे. सुंदरकांड पाठ करायला मी तोपर्यंत थांबणार नाही, कारण मला तोपर्यंत मी कैचीधाम वगैरे करून पण जाईन. ते शूज काढून घेतो पहिले. कसा दिसतोय तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट. आहे आमचा. चलो दर्शन करून घेऊया आपण, दर्शन करून घेऊया. बघू जमलंच तर मी तुम्हाला ब्लॉगमधून पण दर्शन देईन, जसं जमेल तसं. जर जमलं तर मग तुमचं पण दर्शन होईल, तुम्हाला पण घर बसल्या नैनितालच्या हनुमानगडीचं दर्शन करता येईल. चालू वरती इथे नीम करोली बाबांचे फोटो आहेत ते समोर, आणि ते बाबांबद्दल काय थोडंसं लिहिलेलं आहे. मी पूर्ण वाचून नाही दाखवत, तुम्ही पॉज करा व्हिडिओ आणि वाचून घ्या. हे बघा, आणि इकडे समोर मंदिर आहे. सो चलो, माझं दर्शन झालं. I hope तुम्हा सर्वांचं पण दर्शन झालं असेल. हा प्रसाद फक्त मला भेटलाय, तुम्हाला तो मिळणार नाही, त्यासाठी इथे यावं लागेल. पण तुम्हाला इथे न येता पण आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून मी दर्शन करून दिलं. दर्शन कसं झालं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जाऊया आपण आता कैचीधामला, कैचीधाम मंदिरात जाऊ, नीम करोली बाबांचं पण दर्शन करून घेऊ. सो चलो, दर्शन वगैरे झालं आणि आता निघतो मी नीम करोली आश्रमसाठी. सो इथून थोडंसं हे बघा, इथे रोड्स जे आहेत ना, हे नैनिताल हिल स्टेशन आहे आणि इकडे रोड सगळे पहाडोवाले ते बघा हे असे. त्यामुळे मग मी म्हणून मग बाईकवर असताना व्लॉग घेत नाही, नाहीतर मग कसं परत एक तर आता आता हा कंटिन्यू उतरण आहे बघा, ही कंटिन्यू उतरण आहे. तर ते असं हे घेण्यापेक्षा, रिस्क वगैरे घेऊन हे कर चालण्यापेक्षा म्हणून मग मी डायरेक्ट कैचीधामला पोचल्यावरच व्लॉग घेईन. तर गाईज, कधीपासून विचार करत होतो की व्हिडिओ नाही घेणार, व्हिडिओ नाही घेणार, पण इथे गाडी चालवायची हा जो वेगळा फील आहे, हे बघा, खूप छान वाटतं असं. समोरून गाड्या येतात आणि हा हिली रोड आहे, त्यामुळे थोडंसं रिस्क वाटतोय मला, म्हणून मी व्हिडिओ घेत नव्हतो. पण हा व्ह्यू बघायला एवढी मजा येते आणि एवढं छान वाटतंय आणि थंडी थंडी हवा, समोरून पोलिसांची गाडी आणि ते नाश्ता कर लेते हैं. चलो, समोरून अचानक पोलिसांची गाडी आलेली. सो चलो, नाश्ता करून घेतो आणि वाव, इथून तुम्हाला व्ह्यू पण दाखवतो मी.
बघा, पहाडोवाली वाईब येते इथे. आणि इथे काय आहे बघूया, नाश्ता करून घेऊया आधी. तर चला आता मॅगी तर आली माझी. इथे पहाडोवाली मॅगी खायची मजा. तसं मी लडाखला पण बनवली होती पहाडोवाली मॅगी, पण त्याच्यात पण ती वेगळी मजा आहे. सो चला आता इथून काहीतरी खाऊन घेतो, मॅगी खाऊन घेतो आणि मग नीमकरोली बाबांचं दर्शन करायला जाऊ आपण. आणि तिथून नीमकरोली बाबांचं दर्शन दोन ठिकाणी करतात. एक नीमकरोली धाममध्ये, जिथे कैची धामला नीमकरोली बाबांच्या मंदिरामध्ये, आणि अजून एक आहे काकडी घाट घाट आश्रम असं काहीतरी सांगितलं मला त्यांनी. सो बघू आता, आपल्याकडे गाडी तर आहे, मॅपवर बघून ते पण दर्शन करून घेतो. सो त्याच्या आधी ही मॅगी एन्जॉय करतो. सो गाईज, आता मी पोचलो म्हणजे अजून थोडंसं 4-5 किलोमीटर बाकी आहे. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की हा थोडासा हिली रोड आहे, घाट वगैरे आहे, डोंगर आहे, त्यामुळे जवळ असतो पण पोचायला लांबून लांबून रस्ता असतो. आता माझ्यासमोर मी तुम्हाला दाखवतो माझ्यासमोर काय आहे. हे बघा, हा पूर्ण व्ह्यू आणि हा कैचीधाम टेम्पल आहे एवढंच जवळ, पण मला जायला एकदम फिरून जावं लागेल. चलो, इथून आपण कैचीधाम मंदिराचं दर्शन करून घेऊया. आणि आता आपण जाऊया मंदिराजवळ, मंदिराजवळ जाऊया आणि मंदिरातून दर्शन करून घेऊया. मी ट्राय करेन, जसं मला मी हनुमानजींच्या मंदिरात ट्राय केलं आणि तुम्हाला दाखवलं, तसं मी ट्राय करेन की कैचीधामच्या मंदिरात पण कॅमेरा मला अलाउड होईल किंवा मी गपचूप व्हिडिओ करू शकेन. जसं जमेल मी तसं करायचा प्रयत्न करेन, पण माझा प्रयत्न हाच असेल की तुम्हाला कैचीधाम मंदिराचं दर्शन होईल. चला आपण जाऊया आता, स्क्रीन आली डोळ्यावर. चलो गाईस, फायनली मी खाली पोचलो आणि गाडी पार्क करून मी आलो आता श्री कैची धाम. हे बघा, हा गेट आहे. चलो जाऊया आता, दर्शन करून घेऊया आणि तुम्हाला हाच व्ह्यू दाखवतो जो की जास्त व्हायरल आहे, तो अँगल मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, ही नदी. सो छान वाटतं इथे येऊन. फायनली कैचीधामला पोचलो. आणि सो चला आपण जाऊया आतमध्ये आणि नीम करोली बाबांचं दर्शन करून घेऊया आता. परमपूज्य बाबा श्री नीम करोली महाराज. हे बघा, मी तुम्हाला पुढे एक हा दुसरावाला गेट पण दाखवतो.
आओ बेटा, आगे आ जाओ, आगे आ जाओ, आगे आओ, इधर आ जाओ। आप आते रहो। इधर इसी लाइन में आ जाओ, इसी लाइन में आ जाओ। खोल दीजिए महाराज, प्रभु अपने आप दिखाइए प्रसाद। हाँ, प्रसाद का डब्बा खोल लीजिए, महाराज को दिखाइए। जब आप बाहर जाते हैं तो प्रसाद मिलेगा, इसमें मिला करके बांटिएगा सबको। ये आगे आगे आते रहिए आप लोग, हाँ आगे आते रहिए, आइए। और बेटा आगे आ जाओ, आगे आगे आ जाओ। आइए माता जी, आगे आ जाइए, इधर आ जाइए, यहाँ से दर्शन करिए।
तर चला मित्रांनो, दर्शन तर झालं, खूप छान दर्शन झालं आणि इथून आता निघतो मी. चला आता काकडीघाटला जायचं होतं, काकडीघाट आश्रमला, पण तो इथून काहीतरी 45 किलोमीटर दाखवतोय. मग मी तो विचार केला की तिकडे नको जायला, मी आता जातो गोराखाल मंदिरला. गोराखाल मंदिरमध्ये विवाह मूवीमध्ये जो पिक्चर लग्न दाखवलेला, त्या विवाह पिक्चरची पण शूटिंग तिथे झालेली गोराखाल मंदिरात. चला आणि आता मी जातो परत एकदा नीम करोली बाबांचा मंदिराच्या कळसाचं दर्शन घेऊ आणि निघू सरळ आपण डायरेक्ट गोराखाल मंदिरच्या इथे. सो गाईज, आता मी आलो गोराखाल मंदिरला. ही इथून मंदिरला जायची एंट्री आहे आणि इथे घंटी हे बघा, इथे असं बोलतात की इथे गाणी लावलं कॉपीराईटचा इश्यू. इथे असं बोलतात की जर आपली इच्छा पूर्ण झाली तर मग इथे मंदिरात घंटी बांधतात किंवा काही इच्छा मागायची असेल तरी पण घंटी बांधून इच्छा मागतात ती. इथे काही जवळजवळ करोडोंमध्ये घंट्या बांधलेल्या आहेत आणि इथे पण पूजेच्या थाळीमध्ये सगळ्या घंट्याच आहेत बघा. हे बघा. सगळ्या दुकानांवर घंट्याच आहेत. हे आणि इकडे पण. सो चलो, मी पण घंटी बांधून घेतो, पूजेची थाळी घेतो आणि जाऊया आपण वरती आणि दर्शन करून घेऊया. सो चलो, मी पोचलो मंदिरात आणि म्हणजे इथून एंट्री आहे आणि इथूनच तुम्ही घंट बघू शकता. मी पण घेतलेली आहे पूजेची थाळी. सो आपण जाऊया आता वरती. सो चलो, स्टार्टिंगपासूनच इथे घंट्या बांधलेल्या आहेत आणि इथे असं बोलतात की घोडाखाल मंदिरमध्ये आपली इच्छा मागून घंटी बांधायची असते आणि हे मनोकामना पूर्ण करणारं मंदिर आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्यात त्या लोकांनी इथे घंटी बांधलेली आहे आणि इथे काहीतरी 1 करोडपेक्षा जास्त घंटी बांधलेली आहे. आणि हे मंदिर जे आहे हे विवाह मूवीमध्ये पण दाखवलेलं आहे हे मंदिर. सो मी विवाह मूवी तर बघितलेलं नाही आहे. जर तुम्ही कोणी विवाह मूवी बघितला असेल आणि तुम्ही जर मंदिर ओळखलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी तुम्ही जो मूवीमध्ये मंदिर बघितलेलं आहे तो मी तुम्हाला आता व्लॉगमध्ये दाखवेन. सो मी पोचलो वरती आणि इथे सगळीकडे घंटाच बांधलेले आहेत बघा. अरे बाबा, पुढे बघ किती घंटा नाही, भरपूर घंटा आहेत, सगळीकडे घंटा बांधलेल्या आहेत. चला आपण पण जाऊया. कुठून इथूनच वाटतं, गर्दी नाहीये. हे बघा किती घंटा बांधलेल्या आहेत, किती साऱ्या घंटा बांधलेल्या आहेत बघा इथे. चला आपण दर्शन करून घेऊया प्रवेशद्वार इकडून. सो डायरेक्ट मंदिरात जाण्याच्या आधी मी विचार करतोय की मंदिर आधी पूर्ण बघून घेऊ, कारण इथे सगळीकडे घंटेच घंटी आहे. बघा सगळीकडे घंट्या बांधलेल्या आहेत. असं मी ऐकलं होतं की इथे 1 करोडपेक्षा जास्त घंट्या बांधलेल्या आहेत आणि मला वाटलं की 1 करोड घंट्या किती असतील, तर ते इथे खरंच वाटतं की हां असतील म्हणून. हो, बघा किती साऱ्या घंट्या आहेत. मी तुम्हाला मंदिर दाखवून देतो व्लॉगमध्ये बसल्या बसल्या, तुम्हाला घरी बसल्या बसल्या व्लॉगमधून आपल्या घोडाखाल मंदिराचं दर्शन करून देतो मी. हे बघा. आणि इथे आहे ना घंटींमध्ये, प्रत्येकाच्या घंटीमध्ये एक चिठ्ठी आहे बघा. कदाचित आपली इच्छा लिहून ती घंटीसोबत बांधली जाते असं काहीतरी आहे ते. हे बघा, सगळ्या बाजूने घंट्याच घंट्या आहेत आणि इथे पण खूप साऱ्या घंट्या बांधलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी बांधलेली आहे, अशी एक पण जागा सोडलेली नाही आहे की तिथे घंटी नाही आहे. हे बघा, आणि कमी नाही, ढीग झाला ढीग सगळीकडे. सगळ्या घंट्या आहेत इथे. सो चला अजून भरपूर आहे, मंदिर खूप मोठं आहे आणि सगळीकडे घंट्याच बांधलेल्या आहेत. आणि इथे हे मेन मंदिर आहे. सो आपण तिकडे जाऊया आता आणि पूजा करून घेऊया. मी पण थाळी घेतलेली आहे, इथे आहे, पण इथून या साईडने जावं लागतं असं. आणि इकडून इथे पण सगळीकडे घंट्या बांधलेल्या आहेत. थोड़ा सा सामने से भी लो ना, घंटी दिखेगी सब, थोड़ा सा ये साइड से. सो दर्शन झालं आणि चांगले तिकडची लोक. भाई थोडा व्हिडिओ लेना तो लगेच घेतात. <laughs> मजा आली. सो गाईज आता मी पोचलो नैनादेवी मंदिराच्या इथे. खूप थंडी होती आणि खूप टाईम लागला, कारण सगळं याचा रस्ता आहे पहाडवाला, त्याच्यामुळे व्लॉग घेतला नाही मी.
होटल पे भी नहीं देते.
आणि आता मंदिराकडे चाललोय. दोन्ही साईडला शॉप्स आहेत. त्या शॉपमधून आपण दर्शन करून घेऊया नैनादेवी मंदिराचं. ॲक्च्युली आम्हाला कालपासून पण यायचं होतं, पण तो योग येत नव्हता. सो मी पोचलो आता मंदिरासमोर आणि इथे माझ्या समोरच मंदिर आहे. तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा. सो चला आपण आता आतमध्ये जाऊया आणि नैनादेवी मंदिराचं दर्शन करून घेऊया. आणि ते नहीं, ये आरती कितने बजे होती है?
आरती खत्म हो गई.
खत्म हो गई. अरे बंद कभी होंगे ये मंदिर?
9 बजे.
तो कैमरा बंद करो.
बंद है वो कैमरा बंद है.
बंद नहीं है. छोड़ो, थोड़ा इधर पर देख लो, काम कर रहा हूँ. देखते रहना इधर पर, बता रहा हूँ.
सो आपण आता आलो दशावतार मंदिरमध्ये. इथे पहिला आहे शिवपार्वती.
नंतर मत्स्य अवतार, कच्छ अवतार, हा कुर्म अवतार आहे ना, कुर्म अवतार, वराह अवतार, नृसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, राम अवतार, कृष्ण अवतार, बुद्ध अवतार आणि हा कल्की अवतार. सो हा आहे दशावतार मंदिर आणि याच्या पुढे बाजूलाच म्हणजे हा नैनादेवी मंदिर आहे, हा मुख्य मंदिर. चला मी तुम्हाला बाहेरून पण एक व्ह्यू दाखवतो. नैनादेवी मंदिराच्या बाहेरच हा इथे नैनिताल लेक आहे. एक सेकंड. हा नैनादेवी मंदिराचा परिसर आहे आणि नैनादेवी मंदिरासमोरच आहे नैनिताल लेक. सो आता दर्शन वगैरे झालं आणि परत आलो रूमवर. माझ्या रूमचा मी तुम्हाला पहिल्या दिवशीच्या ब्लॉगमध्येच सांगितलं आहे. असा लोचा आहे ना की रोडपासून 2 फ्लोअरवरती, म्हणजे 2 फ्लोअर होतील बाबा, काळो काय 2 फ्लोअर होतील बाबा, गाडी आहे, 2 फ्लोअर होतील एवढं वरती रस्ता येतो. मग तिथून परत हे बघा, तिथून ही घरं आहेत, तिथून हा परत ही असं चढत चढत गेलो तर मी कंटिन्यू चढतोय. सो आणि कंटिन्यू वरच चढायचं आहे बघा. काळोख आहे, 8 वाजलेत आणि काळोख पडलाय. आणि मग एवढं वरती चढून बिल्डिंगच्या इथे आल्यावर पण रूम माझी सेकंड फ्लोअरला आहे. अर्धा डोंगर इथे चढायला लागतो. चलो जातो आता रूममध्ये. आणि मी जेवण पण पार्सल घेतलं आज, कारण बराच फिरलो. आणि सो गाईज फायनली आलो रूमवर, मस्तपैकी जेवतो, पार्सल घेऊन आलो आहे आणि झोपतो. आजच्या ब्लॉगमध्ये पुन्हा तुम्हाला पूर्ण देवदर्शनच बघायला मिळालं. आता उद्या एक मुक्तेश्वर आहे, मुक्तेश्वर ट्रिप म्हणजे ती 7-8 तासाची ट्रिप असते, त्याच्यामध्ये बरेचसे पॉईंट्स वगैरे आहेत, ते करायचा माझा प्लॅन आहे. सो बघूया आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सोलो ट्रिपचे ब्लॉग्स कसे वाटतात हे पण तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्ही जसं सांगाल तसं मला इम्प्रूव्हमेंट वगैरे करता येईल. चला, आणि ब्लॉग एंड इथेच करतोय. Bye bye.